Hello, good morning. आजचा दिवस काही खास आहे माझ्यासाठी, कारण की मी आज पहिल्यांदाच भाजीपाला घेण्यासाठी आणि एक विशेष काम करण्यासाठी चालली आहे आणि तीही एकटी माझ्या एका फ्रेंडसोबत. तर पहिल्यांदा गेले गेल्या तेच काम केलं ज्या कामासाठी मी खास गेलेली, जे की डॉक्टर APJ Abdul Kalam यांचं मला कॉस्ट्युम हवं होतं रिहूसाठी. भरपूर शॉप फिरलो, भरपूर ठिकाणी गेलो, पण आम्हाला ते काही मिळालं नाही. मग थोडासा भाजीपाला घेतला आणि रिटर्न घरी आलो. घरी आल्यावरती रिहूला मी ॲक्च्युली माझ्या एका फ्रेंडकडे ठेवलेलं, तर तो तिथंच खेळत होता. त्याला पहिल्यांदा घेऊन आले घरी आणि नंतर ना फ्रेश वगैरे होऊन मला भूक खूप लागलेली, म्हणून म्हटलं चला खाण्यासाठी काहीतरी बनवूयात, कारण की कसं बाहेर गेलं की भरपूर फिरणं होतं, चालणं होतं आणि मग भूक लागून जाते. थोडासा भाजीपाला घेऊन आम्ही आलेलो. तर ते भाजीपाला वगैरे पहिल्यांदा मी आधी मला जे जेवणाचं आहे ते बनवते आणि नंतर मी हा भाजीपाला वगैरे ठेवणार होते. मला एक खास वस्तू मिळाली होती, त्याच्यामुळे मी हॅपी होते, म्हणजे गेल्याचं सार्थक झालं असं वाटत होतं. ते तुम्हाला नंतर उद्याच्या ब्लॉगमध्ये मी नक्की दाखवल की कोणती ती खास वस्तू आहे की जी आम्ही घेऊन आलो होतो. तर छान वाटलं, म्हणजे तेवढं एकच गोष्ट की हा सॅटिस्फाईंग गेलेला वेळ थोडा आमचा सार्थक झाल्याचं वाटलं. नाहीतर मग थोडंसं कसं डिमोटिवेटेड झाल्यासारखं झालं, कारण की मला तो खास कॉस्ट्यूमसाठी मी गेलेली आणि तो काही मला मिळाला नाही. पहिल्यांदा भूक लागली म्हणून म्हटलं चला फटाफट खीर बनवून घेते. तुम्ही कशी खीर बनवता मला नक्की कमेंट करून सांगा. ही खीर मी दूध गरम करायला ठेवले आणि त्यामध्ये साबुदाणा वगैरे टाकून व्यवस्थित 10 मिनटं शिजला की त्यानंतर मी शेंगदाण्याचा कूट टाकला. शेंगदाण्याचा कूट आणखी 10 मिनटं होऊ दिला आणि त्यानंतर न पहा ही अशी माझी खीर रेडी झाली आहे. इव्हिनिंगचा टायमिंग होता आणि म्हटलं चला हे ज्या आपण पणत्या आणल्या त्या आजच भिजत घालून ठेवा, म्हणजे उद्यापासून आपल्याला लावता येतील, त्या व्यवस्थित वाळतील पण. मग त्याचं काम पहिल्यांदा केलं आणि आता मी करते रिहू आणि ईशानच्या उद्याच्या तयारी. उद्याचा दिवस भरपूर खास असणार आहे. मॅडम आणि भरपूर वेळा कॉल करून सांगत होते की उद्यासाठी रेडी व्हा, लास्ट रिमाइंडर झालेत का नाही रेडी, म्हणून सारखे म्हणजे फोन येत होते, मेसेजेस येत होते ग्रुपवरती स्कूलच्या. म्हणून म्हटलं चला आजच रेडी तयारी थोडी करून घ्यावी. इशू आणि रिहू इथं बाहेरच कॉरिडॉरमध्ये खेळत आहेत, म्हणून त्यांची मध्ये आधी लुडबुड सुरू आहे. माझं पण त्यांच्यावरती लक्ष आहे. मुलं खेळत असली म्हणजे कसं आपण घरात जरी काम करत असलो तरी लक्ष त्यांच्याकडेच असतं, म्हणून ते समोरच खेळत आहेत. आणि त्याची एक फ्रेंड आली होती समोरचीच, ती पण त्याला जॉईन झाली रिहूला. तर दोघं गप्पा मारत होते, टॉईज दाखवत होते एकमेकांना आपले. आणि माझं किती छान आहे. म्हणजे प्रत्येकजण रिव पण आणि ती छोटी मुलगी पण म्हणत होती की हा नाही माझं छान आहे, तर हा बोलतोय माझं छान आहे, ती बोलती माझं असं वर्क करतं, असे डोळे ओपन अँड क्लोज करतं. रिव पण त्याच्या कार दाखवत होता तिला. असे दोघांचं चालू होतं. स्कूटरमध्ये आधी खेळत होते, मुलं पण खेळत होते आणि माझं पण काम सुरू होतं. त्यामुळं म्हटलं चला फटाफट आपलं काम करून घ्यावं. मुलं स्कूलमधून एकदम वॉर्निंगच होती की स्कूलचा युनिफॉर्म वगैरे व्यवस्थित प्रेस केलेला पाहिजे, बूटला पॉलिश वगैरे पाहिजे. आणि छोटे मुलं म्हणजे जे किंडर गार्डनचे आहे त्यांना वेगवेगळे कॅरेक्टर दिलं होतं, ते त्यांना प्ले करायचं होतं. मॅमचा पण छोटी मुलं असल्यामुळं मॅम पण एकदा दोनदा मला आज कॉल आलेला दिवसभरातून की हां प्रिपेअर आहात का, रेडी झालात का, सर्व व्यवस्थित झाली की तयारी नाही, म्हणून ते कन्फर्मेशनसाठी फोन करत होते आणि ग्रुपवरही तसे अपडेट देत होते. सगळं काही व्यवस्थित आहे तिकडे. उद्याचा दिवस खूप खास असणार आहे, खूप छान असणार आहे. तर तुम्हाला पण नक्की पाहायला आवडेल उद्याचा ब्लॉग. छोटासा रिव आता इतका मोठा झाला आहे की म्हणजे मला आत्ता समजत होतं, कारण की रिव त्या मुलीसोबत खेळत होता ना तेव्हा तो इंग्लिशमध्ये बोलत होता त्याच्यासोबत. आमच्यासाठी ते खूप खास आहे, कारण की इतकासा छोटासा रिव इतका मोठा झाला आणि छोटे छोटे कॅरेक्टर प्ले करायला लागला, जे जे की तुम्हाला उद्या कळणारच आहे. आणि हे पण बोलतोय तो छान, तिच्यासोबत कम्युनिकेट करतोय. कर्नाटकामध्ये शक्यतो कसं कन्नडा आणि इंग्लिशलाच प्रेफर केलं जातं. तर छोटे मुलं ते किंवा बाहेरच्या स्टेटमधले पण मग ते इंग्लिशच बोलतात. तर रिव पण तिच्यासोबत तोडकं मोडकं का होईना पण छोटे छोटे ते त्याचे शब्द मला खूप छान वाटत होतं ऐकायला. समोरच खेळत असल्यामुळं मला पण समजत होतं रिव काय बोलतोय, ती छोटी मुलगी काय बोलते. आणि ती दुसऱ्या स्टेटमधून आहे I think, त्यामुळं तिला काही कन्नडा तेलुगू येते वाटतं. तर ती मग रिवशी इंग्लिशमध्ये बोलत होती. आता रिवची तर इशूचे तर कपडे प्रेस झाले, रिवचा तर तो कोट होता तो पण मी व्यवस्थित ठेवला आणि माझाही ड्रेस उद्याचा मी रेडी करून घेतला. आता मला बनवायचा होता स्वयंपाक. स्वयंपाकात मी वांग्याची भाजी बनवली होती आणि आता म्हटलं एक दोन चपात्या बनवल्या होत्या ज्या की रिव आणि ईशानसाठी, आणि आमच्यासाठी मी भाकरीच बनवणार होते. तर बऱ्याच बायकांना भाकरी बनवताना खूप प्रॉब्लेम येतात, म्हणजे ती करताना मोडते, ती व्यवस्थित गोल होत नाही किंवा ती तव्यापर्यंत पोहोचतच नाही. पण माझ्या बाबतीत असं मला तरी कधी जाणवलं नाही, कारण की लहानपणापासून जेव्हा मी शिकली तर ती भाकरीच शिकली, चपातीसुद्धा आधी शिकली नाही तर ती भाकरीच. आईच्या इकडे कसं बाजरी खाल्ली जाते, म्हणजे बाजरीच्याच भाकरी खाल्ल्या जातात, त्याच्यामुळे मी लवकरच ही भाकरी शिकली होती. तर मला तर हा प्रॉब्लेम कधीच येत नाही. मस्त असे छान भाकरी मी बनवते.
पीठ असं मस्त मळून घेतलं ना आणि ते छान त्याला कसं हे येतं, एक चिकटपणा येतो मस्त आणि मग भाकरी अजिबातही तुटत नाही. असं नाही की त्याला गरमच पाणी लागतं किंवा काय. माझ्या बाबतीत मी तर कधी बाजरीची भाकरी बनवताना गरम पाणी घेतच नाही. जे असतं ते माझं थंडच पाणी असतं. मग असं छानपैकी मळून घेतल्यानंतर हा उंडा करायचा आणि नंतर ना ही भाकरी अशी थापून घ्यायची. तुम्ही पाहू शकता कशी गोल आणि छान भाकरी होती, एकदम मस्त आणि फटाफट. भाकरी भाजून झाल्यानंतर ना ही अशा पद्धतीने आपण तव्यावर ठेवायची. 1-2 मिनिट झाल्यानंतर ना तिला असं पाणी फिरवून घ्यायचं. पाणी फिरवतानाही आपण अशी काळजी घ्यायची की व्हाईट जे पिठाचं आहे ते अजिबातही दिसलं नाही पाहिजे. पूर्णपणे व्यवस्थित असं पाणी फिरवून घ्यायचं आणि पाणी थोडंसं ड्राय व्हायला लागलं की लगेच भाकरी उलथून घ्यायची आणि उलथून झाल्यानंतर ना मध्ये मध्ये चेक करायची की ती आता किती भाजली आहे आणि जर मध्येच भाजली असेल आणि साईडला थोडी थोडी कच्ची असेल तर या पद्धतीने अशी ती व्यवस्थित साईड साईड करून ती भाजून घ्यायची. आणि तव्यावर भाजून झाल्यानंतर ना तिची दुसरी बाजू आपण या पद्धतीने गॅसवरती भाजून घ्यायची. अशा पद्धतीने हा आमचा असा दिवस होता. तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. Thank you.